तिकडे जा इकडे या, सदैव तुमच्या हातात तिजोरीची चाबी राहू दे अशी पंढरीच्या पांडुरंगाला कृपा करतो. तिकडे जा तिकडे या, मग इकडे या इकडे तेच घ्या. आणि तुमचं नशीब बलवत्तर आहे दादा, कुठे गेला तरी फायनान्स तुमच्या हातात असते. आणि तुम्ही असे फिरवता, काय मंत्र्यांची गती, दादा द्या ना पैसे, दादा थोडे द्या ना. अरे भीक मागायची पाळी आली तुमच्यावर, ही आणून ठेवली ना भीक, द्या ना, मागवून जातात, हळूच बोलतात. आणि हे सगळं जे चाललंय हे फक्त दादा कंट्रोल करू शकतात. पण आता मात्र हे बजेटमध्ये जे दिसतंय ते मात्र फार वाईट वाटतंय. बिचाऱ्यांची सगळ्यांची क्यू वाटते, काय गती होईल तुमची पुढे. आता तर.
सभागृहाला एक सांगायचंय, रेटून बोल पण खोटं बोल हे जे चाललंय ना ते कसं चाललंय ते सांगतो. अंगणवाडीच्या महिलांना आम्ही वाढ केली, त्याला पाचशे कोटीची तरतूद केली. श्रावण बाळ करता आपण हजार ते दीड हजार केले. संजय गांधीचे हजार ते दीड हजार, त्याला चार हजार कोटी दिले, म्हणजे करावी लागली तरतूद. जनआरोग्य योजना ही तर माणसाच्या गरजेचीच आहे, दोन हजार कोटी. जलजीवन मिशन जेवढं केंद्र सरकार देतं तेवढं राज्याला द्यावंच लागतं, ते नऊ हजार कोटी. थांबा एक मिनिट, नऊ नऊ हजार कोटी अध्यक्ष महोदय.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, थांबा, डिस्टर्ब करू नका.
नमो महासन्मान योजना, शेतकऱ्यांना आपण पाचशे रुपये देतो ना, म्हणजे सहा सहा हजार रुपये वर्षाला, केंद्राचे वेगळे राज्याचे वेगळे, डायरेक्ट डीबीटीला त्याला सहा हजार. आणि पीक विमा एक रुपये त्याला सहा हजार. अध्यक्ष महोदय, ह्याच्यात सत्तावीस हजार पाचशे कोटी रुपये तर पुरवणी मागणी ह्याच्यातच गेली. आणि पन्नास वर्षाच्या करता केंद्र सरकारनी बिनव्याजी पन्नास वर्षाच्या करता कर्ज देशाला दिलंय, त्याच्यात आपल्याला आठ हजार कोटी द्यायचं त्यांनी कबूल केलं, ते आठ हजार कोटी. आता बिनव्याजी जर पन्नास हजार कोटी कर्ज मोदी साहेब देत असतील तर का घ्यायचं नाही? असे पस्तीस हजार कोटी रुपये आहे. आणि ह्याच्यात कुठं कंत्राटदार आलं? काय सारखं कंत्राटदार कंत्राटदार असेल तर पुरावा द्या ना. दूध का दूध पाणी का पाणी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मदत केली पाहिजे, अशा प्रकारची या ठिकाणी मागणी मी या ठिकाणी करतो. आज ज्या सवलती या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या संदर्भात त्याचा विचार या ठिकाणी करणे आवश्यक आहे. अध्यक्ष महाराज, सदोष पिकाच्या योजनामध्ये पीक विम्याच्या संदर्भामध्ये पीक विमा योजनामध्ये पीक विमा योजनेच्यामध्ये सदा ज्यावेळेस आपण विचार करतो की आज बाधित क्षेत्र जे आहे, जे पूर्ण जिल्हा जवळपास बाधित, कारण दुष्काळ जाहीर झालेला आहे आणि दुष्काळ जाहीर झाल्यामुळे हे क्षेत्र पूर्ण बाधित झालेलं आहे. आणि बाधित शेतकऱ्याचा अशा प्रमाणामध्ये नियम आहे पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये की त्याचा पूर्णपणे कुठल्या प्रकारचे पूर्णपणे विमा त्याला दिला गेला पाहिजे. जर दुष्काळ एकीकडे जाहीर करता आणि दुसरीकडे क्रॉप कटिंग करता, याचा सुद्धा विचार आपण ह्या शासनाने ह्या केला पाहिजे आणि त्याला एन डी आर एफची मदत ह्या ठिकाणी दिली पाहिजे, अशा प्रकारचे काम करतो.